नमस्कार, आपण पाहताय kokanshahi चॅनल, कोकणच्या समृद्धीचं. मी चिन्मय गोगळे. kokanshahiच्या सकाळच्या बातम्यांमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. महाविकास आघाडीकडून खासदार विनायक राऊत यांनी उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर विनायक राऊत यांनी जोरदार प्रचाराला सुरुवात केली आहे. निवडणुकीच्या निमित्तानं खासदार विनायक राऊत हे गावागावात पोहोचून खळा बैठका घेत आहेत. अपक्ष उमेदवार शकील सावंत हे चिपळूण, रत्नागिरी, राजापूर भागात प्रचार यंत्रणा राबवत घरोघरी पोहोचत आहेत. कोकण प्रादेशिक पक्षानं त्यांना पाठिंबा जाहीर केला असून कोकण विकासाची ब्ल्यूप्रिंट घेऊन आम्ही जनतेसमोर जात आहोत अशी माहिती अध्यक्ष ॲडव्होकेट ओ एस पेचकर यांनी दिली आहे. शकील सावंत लवकरच sindhudurg जिल्ह्याच्या दौऱ्यावर येत आहेत. एकोणीस एप्रिलला उमेदवारी अर्ज दाखल करण्याचा शेवटचा दिवस असल्यानं महायुतीकडून निवडणूक रिंगणात नेमकं कोणाला उतरवलं जातं याकडे मात्र सगळ्यांच्याच नजरा लागून राहिल्यात. नौदल दिनाचा कार्यक्रम malvanात होणं ही गौरवाची गोष्ट आहे. भारत देश कसा बलशाली हे दाखवणारं प्रात्यक्षिक असताना त्याचा नको त्या अर्थ काढणं म्हणजे विरोधकांच्या पोटात पोटशूळ उठल्यासारखं आहे असं प्रत्युत्तर विजय केनवडेकर यांनी दिलं. दरम्यान कोकणपट्टा अंबानी अदानींच्या घशात घालण्यासाठी रेकी करायला पंतप्रधान आले होते का असं नितीन वाळके यांनी म्हटलं होतं. विनायक राऊतांचा इलेक्शन फॉर्म भरताना शिवसेना उबाठा, राष्ट्रवादी काँग्रेस, शरद पवार गट आणि काँग्रेस असे पक्ष मिळून जेमतेम बाराशे लोकांनी विनायक राऊतांना समर्थन दर्शवलं. तसं बघायला गेलं तर बाराशे लोक जमवणं म्हणजे विनायक राऊतांसाठी शिवाजी पार्क भरल्यासारखं आहे असा टोला निलेश राणे यांनी लगावला. विनायक राऊतांची अपयशी खासदारशी समाजात नोंद झाली आहे. गतिमान विकासासाठी सर्वांनी भाजपसोबत राहिलं पाहिजे असं प्रतिपादन भाजपचे vaibhavwadi तालुकाध्यक्ष नासिर काझी यांनी केलंय. आणि याबरोबरच kokanshahiच्या सकाळच्या बातम्यांमध्ये इथेच थांबतोय. पण तुम्ही मात्र ताज्या अपडेट्स जाणून घेण्यासाठी kokanshahiचं यूट्यूब चॅनल आता सबस्क्राईब करा, फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.